असाइन डिस्ट्रिक्ट असंही म्हणतात. आलं लक्षात? म्हणजे हे झालं कसे आता हे चार जिल्ह्याविषयी. म्हणजे निजामाकडून ब्रिटिशांकडे गेले, इकडे राजा रघुजीचा अधिकार राहिला का याच्यावर? नाही. मग त्यांचं क्षेत्र कोणीकडे कोणीकडे? नागपूर डिव्हिजन आणि नंतर मग ते तिकडे बंगालपर्यंत भाग वेगळा. पण विदर्भाचा आपण विचार करतो म्हणजे विदर्भावर एका बाजूनं निजामाचं राज्य आहे, तर पूर्व भागावरती <clears throat> तिकडच्या भागावरती राजा रघुजीचं राज्य आहे. म्हणजे राजे रघुजीचं राज्य मराठी माणसाचं राज्य, त्याची भाषा मराठी वगैरे वगैरे, आणि इकडे निजामाचं राज्य. म्हणजे दोन्ही भाषेचा प्रभाव एकंदरीत विदर्भावर आहे. या अर्थाने आपण ह्या गोष्टी आपण पाहत आहोत. आता याच्यामध्ये सुहूर सन जो आहे हा यालाच अरबी सन म्हणतात आणि हा सुहूर सन सुद्धा फसलीप्रमाणेच आहे. तर एक इसवी सन आपण यातला अगोदर पाहू, तो कसा लिहिला जातो कागदपत्रांवर. तर किती होतील हे सीत म्हणजे किती? सीत म्हणजे 6. पुढे शिशिरीन.